आदितीचे आई वडील निघतो मग आम्ही रियाला घेऊन सनी घरी. अं, हो हो शांताबाई, रियाची काळजी घ्या. हं? ए रिया, रिया, अयो रिया हो. अगं ये पुरी पुरी, असं कसं झालं? डिलिव्हरीला येणार होते आईच्या इकडे. किती पाच पकवान तुझ्या तुझ्या आवडीचं, हा तुझ्या आवडीचं केलं होतं मी खायला तुला. आ, तुझ्यासोबत तुझ्यासोबत आपल्यासोबत असं का झालं? आ, का केलं देवाने असं? अगं आई, आई रडू नको ना, रडते कशाला मग तू? अ, मी मी बाबांना आताच म्हणत होते की आई कस काय नाही आली, आईला नाही का माहीत म्हणून. अगं आई, आमची काहीच चूक नव्हती माहितीये का? तो समोरची व्यक्ती आम्हाला डायरेक्ट येऊन सगळे धडकला आणि मी पोटावर पडली माहितीये का आई? आणि हे बघ आई, जे काय झालं ते चांगलंच झालं म्हणायचं ना गं आई. आता सगळं व्यवस्थित आहे, नको रडूस तू. आबासाहेब, तुम्ही अं, सांगितलं काय रियाच्या आईला सगळं? आता रियाच्या आईने अं, रियाला सांगितलं तर झालं का सगळंच? हां, रियाच्या आईला सांगा तुम्ही, सांगू नको रियाला म्हणून सनी एका साईडला बोलून सनी. आता रियाची आई सगळं सांगल आणि रियाच्या तब्येतीवर परिणाम होईल मग.
नाही नाही शांत वहिनी, मी सांगितलं होतं रियाच्या आईला की तू येऊ नको, आम्ही येतोय तिकडं. पण तिला ॲक्सिडेंट झाला असं कळालं आणि मी सांगितलं की ॲक्सिडेंटमध्ये आपलं अं, रियाचं काही बाळ म्हणजे मुलगा झालाय, राहिलं नाही म्हणून सनी. आता ती मला शपथ घालायला लागली आणि काय झालं आणि काय झालंच म्हणायला लागली. आणि मग मला म्हणले की मी हॉस्पिटलमध्ये नाही येत म्हणली, काय झालं ते सांगा म्हणली. मी म्हणलं आम्ही निघायला तिकडं निघतोय म्हणलं, घरी तुला आल्यावर सांगतो. आणि मी सांगितलं ॲक्सिडेंट झालाय आणि मुलगा झाला होता म्हणलं, राहिला नाही. आता ही काय बरडते काय माहीत, मी सांगतो तिला, थांबा जरा.
साहेब, पटकन रियाच्या आईला थांबवा तुम्ही. अगं, काय बोलते पुरी, तुझ्यासोबत एवढा मोठा अनर्थ झाला, एवढा मोठा दुःखाचा डोंगर कोसळलाय आणि तू म्हणते चांगलं झालं. काय चांगलं झालं सांग की बाळा, काय चांगलं झालं? सगळं वाटुळं वाटुळं झालं, काय चांगलं झालं सांग की.
अ, हे हे बघ हे बघ रियाची आई, अ, इकडे जर आपल्याला ती डॉक्टरांनी बोलवले, डॉक्टर म्हणले की जरा काहीतरी महत्त्वाचं बोलायचं म्हणून सनी. अ, बाहेर येते का जरा? हां, बाहेर ये जरा दोन मिनटं. रियाला जास्त म्हणजे आराम करायला सांगितलं डॉक्टरांनी. हां, ये ये लवकर बाहेर ये पटकन, ती डॉक्टरला जायचंय परत तिकडं, लवकर बाहेर ये.
अहो आता महत्वाचं बोलायसारखं राहिलंच काही, काय राहिलं सांग ना. आ? माझ्या पुरीच्या सोबत एवढं अक्षरशः देवाने कसं केलं बाय ग? पुरी किती अक्षरशः स्वप्न बघितलं होतं त्या बाळामध्ये, पण देवाने का असं केलं, का असं केलं? आई एवढं का रडते? हा, एवढं काय झालं रडायला आई? असं काही झालेलं नाही. काय म्हणायचं काय आई तुला?
रिया, अ, तू तू आराम कर. रियाच्या चल ना बाहेर दोन मिनटं, दोन मिनटं बाहेर चल, ते डॉक्टर चालले ते दोन वेळेस आले तिथं, चल लवकर बाहेर चल दोन मिनटं, मग रियासोबत बोल. आणि रियासमोर रडू नकोस, तिला त्रास होईल. शिजर झाले ना तिचं, ऑपरेशन झाले, त्याच्यामुळे बाहेर चल जरा.
रिया आराम कर बाय, आराम कर. मला पण तुझ्यासोबत रडायचं नाही तुझ्यासमोर बाय, तुला त्रास नाही द्यायचा. माझी पोरगी वाचली, मला मला आहे ना अक्षरशः काही नको, माझी पोरगी वाचली. हं? आईपणाचं काय आजचं उद्या माणूस आहे ना, माझ किती बऱ्या तरी आई आई होते म्हणले म्हणे. हं? मी मी आली जरा, डॉक्टर काय म्हणतात हा, बघून आली मी. आराम कर बाय, तो आराम कर, आपण घरी जाऊ.
चलते का तू जरा बाहेर चल ना पटकन, ती डॉक्टर चाललेत.
आई माझी आई एवढी का रडत होती आणि परत आई होईल वगैरे म्हणजे काय झालं काय? माझ्या बाळाला तर काय झालेलं नाहीये ना? मला मला बाळाला बघायचंय. अ, आई, आदित्य आदित्य डॉक्टरना सांग मला बाळाला बघायचंय. माझ्या बाळाला काय तर झालं नाहीये ना? आई काय एवढी रडत होते? माझ्या बाळाला बघायचंय मला. अगं अगं तसं काय नाही. हे बघ हे बघ रिया, तुझ्या आईला कळालं ना की अं, म्हणजे मुलगा झालाय ना तुला आणि काचत ठेवलाय, त्याच्यामुळं तुझ्या आई का नाही जरा आता तुला माहिती आहे ना, हा आईला क- किती आई तुझा लाड करते म्हणून. मग आता थोडंसं त्यांना तिला हे झालं ग म्हणजे, हा नको टेन्शन घेऊ नको, काय नाही झालं बाळाला, काय नाही झालं. माझ्यापासून हे सगळे लपवतच नाहीत ना, मला माझ्यापासून लपवतात असं वाटायला लागलंय मला. माझ्या बाळाला का दाखव नाही तर सगळ्यांचे चेहरे का पडले तर मला काहीच कळलं नाही. देवा, माझं बाळ, माझं बाळ तर आहे ना सुखरूप? माझ्या बाळाला तर काय नाही ना झालं देवा. अरे जे बाबा कुठे आहे तिथं डॉक्टर गेले काय मग?
नाही येत डॉक्टर. तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही आहे? हा, मी तुला फोनवर सांगितलं होतं ना येऊ नको म्हणून सनी, आम्ही येतोय तिकडं म्हणून. हा, आणि असली न- दोन शिंग्या इने घातली आणि ती तसली साडी बिडी घालून सनी आली हॉस्पिटलमध्ये. हा, अक्कल बिक्कल आहे का नाही? रिया समोर रडते का? तिचं ऑपरेशन झालंय मोठं, तुला सांगितलं ना? आणि तू सांग, एक एका शब्दात तरी मला सांगितलं का हॉस्पिटलमध्ये येते म्हणून सनी मी? हा, रियालाही सांगू नकोस. आतापर्यंत आम्ही रियाला सांगितलं नाहीये बाळ राहिलं नाही म्हणून सनी, मुलगा झाला एवढं सांगितलंय.
अहो काय बोलताय तुम्ही? पोरीला सांगितलं नाही, तिला काय कळणार नाहीये का? आणि तिला किती दिवस अंधारात ठेवणार आहे तुम्ही? तिचं लेकरू राहिलं नाहीये, तिला नंतर जर कळालं तर तिला किती त्रास होईल माहित आहे का तुम्हाला? हा, आणि तिला कसं काय सांगितलं नाहीये? माझ्या लेकरासोबत असं झालं, मी तर लेकराचं तोंड सुद्धा बघितलं नाही माझ्या नातवंडाचं. आणि देवाने माझ्यापासून आहे ना हिरावून घेतलं माझा नातू. आणि तुम्ही काय असं बोलताय हो मला? हा, अशा हिन्या घातल्या तर साडी अशी घातली आणि तुम्हाला त्याचं पडलंय का? आपल्या पुरीसोबत केवढा मोठा डोंगर डोंगर कोसळलाय बघा बरं तिच्या जीवनात, तुम्ही मला बोलताय. पण ठीक आहे, मी रियाला नाही त्रास देणार. मला असं वाटलं माझ्या पुरीला माहीत आहे असं वाटलं.
हे बघ रियाची आई, रियाला ह्यातलं काय सा सांगायची काही गरज नाही. काय माहिती आहे का, तिचं आत्ताच मोठं ऑपरेशन झालंय आणि तू जर परत सांगितलं की बाळ राहिलं नाही, तिला जर धक्का बसला ना तर बाहेर येणं मुश्किल होईल. पुरीचा सुद्धा जीवाला आपल्या धोका असू शकतो बघ. त्यामुळे तुझ्या तोंडाला कुलूप लाव आणि सध्या सांगू नको दहा बारा दिवस. जेव्हा सांगायचं ना तेव्हा सांगायला येईल, पण आत्ता तर तिला सांगू नकोस.
काय झालं माझ्या पोरीसोबत? काय झालं माझ्या पोरीसोबत? किती स्वप्न रंगवले होते माझ्या पोरीने. मला म्हणत होते, अगं मम्मी मी आहे ना मुलगी झाली ना तर हे नाव ठेवणार, मुलगा झाला ना तर हे नाव ठेवणार. किती स्वप्न रंगवले होते. मम्मी मी मोठं बारसं घालणार, माझ्या बाळाचं मोठं बारसं घालणार, मी सगळ्या मैत्रिणीला सांगणार. किती स्वप्न रंगवली होती बा माझ्या पोरीने. काय झालं माझ्या पोरीसोबत? काय सांगू आता, कसे सहन करणार माझी पोरगी एवढं मोठं दुःख?
रियाची आई रियाची आई अशी खचून जाऊ नकोस. हा, तू जर अशी रडली पुरी समोर तर पुरीने काय करायचं? हा.
रियाची आई, रियाची आई, शांताबाई, काय झालं बाय पुरीसोबत? लय स्वप्न बघितले होते ग आणि पहिला मुलगा झाला होता, लय खुश झाली होते. आता तुम्ही म्हणताय माझ्या पुरीला सांगितलं नाही, ती तर आनंदामध्ये की ग. तिला फक्त तुम्ही काच ठेवलं एवढं सांगितलंय का? काय करू ग मी? मला तर आहे ना काहीच कळना बाय. माझ्या पुरीसोबत असं नाही व्हायला पाहिजे होतं ग, नाही व्हायला पाहिजे होतं. पहिल्यांदाच मुलगा झाला, स्वप्न बघितले, स्वप्नावर सगळं राग रांगोळी झाली माझ्या पुरीची शांताबाई. हा मस्त दुसऱ्यांदा आई होईल की नाही असं नाही, होईल की माझी पोरगी आई होईल. पण ऍक्सिडेंट झाला, कुठल्या मुडद्याने माझ्या पोरीच्या अंगावर गाडी घातली, कुठल्या मुडद्याने? हा मला कळालं शांताबाई, हा, रश्मीची नणंद आहे ना, त्या पहिल्या नवऱ्याने, त्या बाळ्याने त्याला सोडणार नाहीये. हा, माझ्या माझ्या नातवाचा खून केला त्यांनी, खून. सगळं मान्य आहे, सगळं मान्य आहे की मला. हा अगं पण आता जे काही लिहिलेलं असतंय ते होतच किंवा. हा रडू नका तुम्ही. तुम्ही जर रडलं आणि रियाला जर कळालं का नाही, अरे आतमध्ये म्हणत होती आई काय एवढी रडतीय, माझ्या बाळाला काय झालंय का काय अशी म्हणत होती. हा अरे याची आई हो का, अरे या वाचली, अरे या परत बाळ बाळ होईल तिला, परत आई होईल, परत तिच्या अं, चेहऱ्यावर आनंद होईल येईल. हा हे बघा तुम्ही रडू नका. अरे याला सांभाळा, तिची तब्येत जरा नाजूक सांगितले डॉक्टरांनी. हा तुम्ही काय करा, आता घरी जाऊ आपण, हं? आणि रियाला ह्यातलं काही सुद्धा कळून देऊ नका. शांताबाई, मला ती कोणती रश्मीची ननद शालिनी, तिच्या नवऱ्याला मला एकदा बोलायचंय, पण आता एवढा आठ दिवस गप बसते. माझ्या पोरीच्या आयुष्यात दुःख त्याने हे केलं काय, त्याला असा तसा सोडणार नाही. कुठं काय डोळे झाकून गाडी चालवत होता का दारू पिऊन गाडी चालवत होता? आ त्यांच्यासोबत असं झालं तर मग कसं केलं असतं? माझ्या पोरीच्या अंगावर गाडी घातली कडूनी. हे बघा रियाची आई, आपण ते नंतर बघू, हं? आता रियाला आहे ना तुमच्या सहाराची गरज आहे, तिला जपा जरा, हं? आजचं उद्या तिला कळणारच आहे. पण तिला आहे ना आता तुम्ही तुम्ही जर खचलं तर त्या लेकराकडे कोण बघणार सांगा बरं? हा काय हो आबासाहेब?
शांत वहिनी, सांगा तुम्ही आता हिला.
रियाची आई, चला आपण आतमध्ये जाऊ. डॉक्टर काय म्हणतात हे बघा, विचारा त्यांना, हं? गोळ्या औषधं लिहून घ्या आणि रियाला लगेच सांगू नका. आणि आता रियासमोर गेलत ना रडू नकास, हं? तब्येतीची काळजी घ्या, तिची तब्येत नाजूक आहे. शांताबाई, आलात का डॉक्टरला भेटून? काय निघायचं काय मग? अं, हो हो निघायचंय आता. अं, रिया अं, चल बाय हळू चल, हं? आवरले बॅग हे भरले, निघूया आपण मग. डॉक्टर म्हणले काय चिंता करू नका. अं, रियाला आराम करायला सांगितलंय, जास्त बोलायला नाही सांगितलं हे जरा. झालं की मग तुझ्या मनासारखं झालं की मग? हा नाही आई सांगते एवढं तर तू सगळं चुकीचंच वाटत होतं तुला, बाळू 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 करत होती. हा नाही नाही मला सांग, एवढं तुझ्या अं, नवरा आहे ना तेच तुमचं दोघांचं चांगलं पटत होतं, मग नवरा तुला चांगला मिठाई आणायला गेला होता, मग नाही नाही त्याचा ॲक्सिडेंट झाला म्हणून सनी काय तुझी तुझी कशाने आहे चुकी त्यातमध्ये? तू म्हणली का ॲक्सिडेंट का तू केला ॲक्सिडेंट? नाही तुझ्या सासूचं अं, नाही नाही का तिथं जाऊन थोबाड चांगलं रंगावं? हा.
हे बघता नाही, आम्ही तुला अजून सांगते, कधी तुझा नवरा वाईट वागतोय तर कधी तुझी साई अं, सासू वाईट वागते तुझ्यासोबत. ह्यातमध्ये तुझं तुझं मरण होतंय, तुझं मरण होतंय. तुला हजार वेळा सांगते हिथं राहा, हिथं राहा, पण तुला अजिबातच अक्कल आहे ना. तुला असं वाटतं की आई आपली साधी भोळी इडी बागडी हाय, चुकीची हाय असं वाटतं, पण सगळं प्रत्येक शब्द माझा खरा झाला एवढं लक्षात ठेव.
अगं आई, हे बघ, म्हणजे मला आला होता बाळूजीचा फोन आला होता. बाळूजींना सांगितलं की माझी बॅटरी संपली आहे, मला वेळ नाही बोलायला. मी सांगितलं की मी आईच्या इकडे आले, मला आईची आठवण आली म्हणून. हे बघ आई, जाऊ दे. काय माहिती का की सासूला जरा थोडं वेगळंच वाटतंय की तनयाचं पायगुण असं आहे, तनया माझ्या पोराच्या आयुष्यात आल्यापासून माझ्या पोराचं असं व्हायला लागलंय, तसं व्हायला लागलंय. तुला माहिती आहे ना माझी सासू किती एकदम अशा जुन्या जुन्या विचाराची आहे. आणि आता मी तिला जर समजत बसली तर अक्षरशः तिला सम ती समजणार पण नाही माझी सासू. आई, तू तरी समजूतदार आहे ना ग, तू तरी समजून घे ना. ह्यातमध्ये बाळूजीची पण काय चूक नाही आणि माझ्या सासूची पण नाही काय चूक. मला माहिती आहे सासूने मा- मा- मला आहे ना अक्षरशः हाकललंय असं. म्हणजे मला खूप राग आलाय सासूचा की ही असल्या वि- असल्या गोष्टीवर विश्वास ठेवती, काय करते. पण काय करू सांग ना आई, तिला असं वाटतंय की मी तिच्या तिच्या पोराच्या आयुष्यात आहे आणि तिचं पोरग तू नाही. हे बघ आई, तू समजून घे.
हे बघ तने, काय माहितीये का, तू पण आहे ना त्यांच्यात राहून राहून तसंच विचार झाला ते तुझं. हा, ते सासूने हाय इकडं हाकललं, नवऱ्याने इकडं हाकलले की तुला लगे आई चांगली वाटते या. आणि ज्यावेळेस तुझा नवरा गुलुगुलू तुला चांगला बोलल, सासू चांगली बोलल का नाही, तेवढा आई कुणाची, बाप कुणाचा, भाऊ कुणाचा, हे असं तुझं आहे बघ. स्वार्थी निघाली तू, स्वार्थी. माहितीये का, मुलगी म्हणायला सुद्धा मला लाज वाटायला लागली आहे. हा, अगं आई ग मी तुझी, मी तुला जन्म दिलाय, नऊ महिने पोटात वागवलंय, लहानाची मोठी केली, ही तुला ही असे दिवस मला दाखवण्यासाठी नवं. आणि तुझा चांगलाच विचार करत होती ना मी, काय वाईट विचार करत होती काय? हा, आणि हा नाही कळू दे ना तुझ्या अं, नवऱ्याला कळू दे ना, तुझ्या नवऱ्याला फोन करून सांगते ना तुझा ऍक्सिडेंट झाला म्हणेन, माझी पुरगी म्हणेन किती अक्षरशः रडत होती, ही करती. हा, माझी पुरगी इकडे जी आली काय सुखासमाधानी आली नाही म्हणेन. तुझ्या आईने तुझ्या आईने हाकलून लावले आणि एकटीला लावले गरोदर सर्वदर, तिला अक्कल बिकल आहे का नाही? हा, म्हातारी झाली की.
हे बघ आई, आई आई असं नको नको करू अगं. बाळूजींना ह्यातलं काही सुद्धा सांगू नको. बाळूजीचा आताच ऍक्सिडेंट झालाय आणि ते घरी आल्यात. मला मी तारा मावशीला बोलत होते, तारा मावशीने सगळे सांगितले की बाळूजींना काही एवढं लागलेलं नाहीये, थोडं खर्चटलंय वगैरे. पण ऍक्सिडेंट कसा झाला, काय झाला, मला सगळं जाणून घ्यायचंय. कसं काय पडले ते काय मला मला माहित नाहीये सगळं. पण हे बघ आई, तू तू तमाशा करू नकोस ना. म्हणजे मला माहिती आहे तू तमाशा नाही करत आहे, पण माझ्या तर सासूनीच मला हकललं, तमाशा केला माहित आहे मला. पण सध्या बाळूजींना ह्यातलं काही सांगू नको की सासूनी मला हकललंय, घराबाहेर काढले म्हणून. हे बघ आई, आई तू माझ्या प्रेम करते ना तर तुला तुला माझी शपथ घालेल बघ. अं, घालेल नाही, तुला घातली माझी शपथ, हो माझी शपथ आहे तुला.
हे बघ तनू, मी तुला अजून सांगते, काय माहितीये का, मी तुझी आई, मी तुला हजार वेळा सांगितले आई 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 म्हणून, पण तुला दुश्मन वाटते, मी दुश्मन वाटते. हं? तू मला शपथ घाल, काय पण कर, ही शपथ बिपत मी काय मानत नाही. आणि मी फोन करून तुझ्या नवऱ्याला सांगणार आहे, मी तुझ्या नवऱ्याला सगळं खरं खरं सांगणार आहे की तुझ्या आईची लायकी काय आहे मग. हा, तू माझ्या पोरीसोबत लग्न करून, प्रेम करून, हे सगळं गोष्टी करून नेलं होतं ना, माझ्या पोरीला सुख देणार होता ना. बरं तुझा ॲक्सिडेंट झालाय, माझी पोरगी तुला दवाखान्यात एक गरोदर असताना तुला बघायला येणार होती, तर तुझी आई काय म्हणली? हा, काय म्हणली विचार म्हणेन ते तुझ्या आईला विचार म्हणेन की तनयाला एकटी गरोदर असताना कसं काय इकडे हाकललं घराबाहेर? हा.
अगं आई, असं करून काय भेटणार आहे तुला?
मला काय भेटन न भेटन मला नाही माहिती, पण तुझ्या नवऱ्याला सगळं खरं खरं सांगते मी आता. हा, लय तुझा तू लय म्हणत होते ना की लय सासू चांगली, नवरा चांगला, त्या नवऱ्याला पण कळू दे तुझी आई काय लायकीची हाय आणि माझ्या पुरीला कशी सांभाळते आणि कशी नाही म्हणून. हा, माझी पोरगी वेगळं राहत होती, वेगळं राहत होती रूम करून, ते चांगलंच होतं. कारण ही तुझी आई म्हणणारी का नाही, तू घरात नसताना तू माझ्या पोरीसोबत आहे ना की ती सासरवास क- करते ना, ते कळू दे चांगलं. आणि त्या ताराबाईला पण फोन करून चांगली झापते. हा, असंच फसवाफसीचं काम करता काय म्हणेन, एखाद्याचं लग्न जमवता चांगलं फसवाफसीचं काम करून तुम्हाला काय आनंद भेटतो काय म्हणेन. हाय की पाटीफुटी एक पोरग तुम्हाला पण. हा, बरं झालं त्याचं मला कळालं, कानावर आलं की लग्न मोडलं म्हणून. काय होणार आहे दुसऱ्यांचे लग्न असे उद्ध्वस्त क- जमवून सनी उद्ध्वस्त करते संसार, मग स्वतःच्या पोरासोबत असंच होणार की. हा, चल घरात, घरात चल, जेवण बिवण कर, हातपाय तोंड धुवून जेवण कर, आणि मी सांगितल्याशिवाय तिकडे जाऊ नकोस. आणि जायचं असेल तर तू आहे ना माझ्यासोबत बोलू पण नको बघ.
अगं, आईला पण आता माझी सासू अशी का वागली काय माहित, मला पण राग आलाय. हा, कुशाल मला म्हणते की अक्षरशः तू तर नाही माझ्या पोराच्या आयुष्यात आली तर पनवती लागली पांढरे पायाची, ही अशी कसं काय माझी सासू म्हणू शकते? कधी कधी असं वाटतं ना बाळूजींना सगळं खरं खरं सांगावा आणि बाळूजींना असं म्हणावं की खरंच आहे ना तुम्ही तुमच्या आईला वेगळं पण नाही ना म्हणू शकत. बाळूजी लगेच म्हणतात की तू पण शालिनी सारखीच निघाली, म्हणून गपगुणाने सगळ्या गोष्टी मला सहन करावं लागतात ते.